आपण पाहताय महाधुरळा.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्या निवडणुकीची तारीख आता पुन्हा तारीख पे तारीख होणार हे नक्की झालं आहे. कारण आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली आणि पुढच्या सुनावणीची तारीख दिली 25 फेब्रुवारी, म्हणजे एक महिन्यानंतर आता सुनावणी होणार आहे. गेल्या 4 वर्षापासून सर्वोच्च न्यायालयात ही सुनावणी सुरू आहे. आज अंतिम निकाल होईल अशी शक्यता होती, कारण निवडणुका आणि ओबीसी आरक्षण या पार्श्वभूमीवर सरकार न्यायालयात आपली बाजू मांडत आहे. आज सुनावणी झाली पण पूर्ण झाली नाही. आता पुढची सुनावणी 25 फेब्रुवारीला होणार असल्यामुळं एक महिना आता निवडणुकीसंदर्भातल्या हालचाली थंडावल्या. एकीकडं निवडणुका होतील असं गृहीत धरून राजकीय पक्ष, कार्यकर्ते सक्रिय झालेत. बैठकांना आता जोर आलेला आहे. स्वबळावर लढायचं की महायुती की महाविकास या संदर्भात चर्चा सुरू असतानाच आता न्यायालयीन पातळीवर मात्र तारीख पे तारीख पडत आहे. त्यामुळे आता 25 फेब्रुवारीला अंतिम सुनावणी होणार, निकाल लागणार की अन्य पुन्हा तारीख पडणार, यावरच या निवडणुकीचा फैसला, या निवडणुकीचं भविष्य अवलंबून राहणार आहे. एकूणच तयारी आणि बाकीच्या गोष्टी बघता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका थेट दिवाळीलाच होतील अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2-3 महिन्यात या निवडणुका लागतील असं सुतोवाच केलं होतं, पण न्यायालयाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर आता या निवडणुका दिवाळी दरम्यान होतील अशीच शक्यता व्यक्त केली जात आहे. ओबीसी आरक्षणबाबत जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत या निवडणुकीचा एकूणच निकाल लागण्याची चिन्ह कमी आहेत. यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे ती थेट दिवाळीची. त्यामुळं गणपती, दसरा, दिवाळी या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा खर्च मात्र निश्चितपणे वाढणार आहे. धन्यवाद.